चालेल, स्टार्ट केलं सांगा.
तुमचं नाव सांगा पहिला.
मी ॲडव्होकेट रणजित महादेव ढोमसे, राहणार ओझर, पण सध्या पुणे येथे मी शिवाजीनगर न्यायालयात प्रॅक्टिस करतो. मी गेले 15 वर्ष क्रिमिनल या फील्डमध्ये प्रॅक्टिस करत आहे. साधारण 3-4 महिन्यापूर्वी मला नारायणगावातून माझे जे मित्र आहेत त्यांचे मला फोन कॉल्स आले की अशा अशी आम्ही गुंतवणूक केली होती, त्याच्यात आमची फसवणूक झाल्याची भावना आम्हाला वाटते. त्या अनुषंगाने मी नारायणगावला आलो. नारायणगावला मी आल्यानंतर या प्रकरणाचा आढावा घेतला. ह्या प्रकरणाचा आढावा घेतल्यानंतर मला असं प्रायमा फेसी असं दिसून आलं की याच्यात यूज स्कॅम या लोकांनी केलेला आहे. त्या अनुषंगाने मी त्यांना मार्गदर्शन केलं की तुम्ही पहिले SP साहेब किंवा नारायणगावचे जे PI असतील, API असतील यांच्याकडे ॲप्लिकेशन्स द्या. तर त्या अनुषंगाने आम्ही SP साहेबांना कमीत कमी एक 84 ते 85 ॲप्लिकेशन्स दिले. त्यानंतर आम्ही 1-1.5 महिना वेट केला की बाबा या जे आम्ही ॲप्लिकेशन दिलेत त्याचा काही विचार होतो आहे का. त्याच्यानंतर आम्ही सगळेजण मिळून जेवढे इन्व्हेस्टर्स आहेत ते सगळे मिळून पोलीस स्टेशनला गेलो. तिथे जगदीश पाटील नावाचे PSI होते, त्यांना आम्ही रिमाइंडर दिलं की आम्ही असे असे ॲप्लिकेशन दिले होते. तर नंतर त्यांनी ते मिळवले ॲप्लिकेशन्स. तर आम्हाला त्यांनी ग्वाही दिली की आम्ही कारवाई करतो. पण त्या दिवशी आम्ही त्यांना एक ॲप्लिकेशन दिलं की सदर व्यक्ती हा पळून जायच्या प्रयत्नात आहे, त्याचा पासपोर्ट सीज करा, म्हणून आम्ही पासपोर्ट सीज करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतरही आम्हाला असं आढळून आलं की सदर व्यक्ती कोणती कायदेशीर कारवाई होत नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही एक निर्णय घेतला की माननीय उच्च न्यायालयाच्या विरुद्ध दाद मागायची, म्हणून आम्ही एक 10 रिट पिटिशन्स मेहरबान उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल केले. मुंबई येथे दाखल केल्यानंतर पहिल्या हिअरिंगला माननीय जे आपले पोलीस निरीक्षक आहेत महादेव शेला साहेब, त्यांना नोटीस निघाल्या. त्या प्रकरणात ते हजर झाले व त्यांना न्यायालयाने आदेश दिले की एवढा मोठा ह्यूज स्कॅम झाला असताना तुम्ही प्लेन 420 सारखी तक्रार घेताय, it is not fair. आणि त्यांनी एकदम डीप तपास करायचे त्यांना आदेश दिलेले आहेत. आत्ता जानेवारी महिन्याची एक त्यांना डेट दिलेली आहे का विथ ॲफिडेविट आपण सदर प्रकरणात दाखल व्हावे. सदर प्रकरणात एवढे मोठा स्कॅम झाला असताना सुद्धा 420 सारखा जो किरकोळ गुन्हा दाखल केला आहे तो मान्य नाही आहे. याच्यात MPID, BIRDS Act, Banning Unregulated Depositors Act हाही लागू होतो. MPID म्हणजे जास्त लोकांची फसवणूक केलेली आहे यांनी, म्हणून MPID कायदा लावावा अशी आमची मेहरबान न्यायालयात उच्च न्यायालयात मागणी केलेली आहे. आता ह्या 8 तारखेला आपल्याला समजून येईल का मेहरबान उच्च न्यायालय त्याच्यात काय करते किंवा पोलीस त्याच्यात काय पुरावे दाखल करतायत, हे 8 तारखेला आपल्याला समजेल. त्याच्यानंतर मी आपले बोलू शकतो पुढे.
100 ते 200 कोटी रुपयांचा फ्रॉड आहे, तर हा आर्थिक गुन्हे शाखेकडे का वर्ग नाही झाला?
मिनिमम मिनिमम 200 अबव 200 CRचा असेल, कारण लोक पुढे यायला घाबरतात. कारण यांचे जे एजंट आहेत यांनी असा प्रोपागंडा केला आहे की जर तुम्ही गेलात तर तुम्हाला ही रक्कम कुठून आली, त्याच्यात त्याला टॅक्स पडतो, म्हणून असं त्यांना घाबरून ठेवले, म्हणून ती लोकं आमच्याकडे येत नाही आहेत, अप्रोच व्हायला घाबरतात. आणि याच्यात गुन्हे गुन्हा शाखा जी आहे, आर्थिक विभाग, यांच्याकडे पाठवण्याचं काम नारायणगाव पोलीस स्टेशनचं आहे. त्यांनी त्यांच्याकडे तो गुन्हा वर्ग केला पाहिजे. तर हा प्रश्न आपण API Mahadev Shelar यांना विचारू शकतो.
पोलीस आरोपींना पाठीशी घालताय असं म्हणायचं?
प्रायमा फेसी तसं वाटतंय, कारण एवढा मोठा गुन्हा असताना सुद्धा त्यांनी कग्निझन्स घ्यायला पाहिजे होतं MPID under. तसं DYSP साहेबांना पण आम्ही या विषयात भेटलो होतो. यांनी न काही पुढचं मागचं बघता एवढ्या लोकांची फसवणूक झाली, MPID यांनी लागू करून आरोपीला आत्तापर्यंत जेरबंद करून योग्य ते कायदेशीर मार्गाने त्याला जेलमध्ये जाण्याची किंवा काही जे कायद्यात तरतूद असेल त्याप्रमाणे करायला पाहिजे होतं.
आरोपीला पाठीशी घालण्याचं कारण काय?
आरोपीला पाठीशी घालण्याचं कारण तसं मला सांगता येणार नाही, त्याला बरीच कारणं असू शकतात. त्यातलं एक कारण आर्थिककरण असू शकतं असं मला एक प्रायमा फेसी वाटतं.
याचा मुख्य तपास शेलार साहेबांकडेच.
मुख्य तपास शेलार साहेबांकडे, पण आम्ही जे हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केले त्याच्यात आम्ही SP साहेबांना पार्टी केले. काही जे उत्तर द्यावं लागतील ते SP साहेबांना मेहरबान न्यायालयात द्यावं लागतील विथ ॲफिडेविट.